नमस्कार श्रोते हो, सर्व दत्तभक्तांना माझा नमस्कार. श्री हरिभाऊ जोशी निटूरकर भाऊ महाराज लिखित श्रीपाद श्रीवल्लभांचे संक्षिप्त चरित्रामृत आपण ऐकत आहात. मागील व्हिडिओत अध्याय 9वा आपण श्रवण केलात. या व्हिडिओत अध्याय 10वा आपण श्रवण करावा ही विनंती. पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. अध्याय 10वा, दत्तदासांना अभय प्रदान. शंकरभट्ट मुंताकल्लू या गावी आले. एक ताडीचे पात्र घेऊन जाणारी व्यक्ती जवळ आली. तो उग्रवास शंकरभट्टांना सहन होईना. तो त्यांना जाऊ देईना. त्यांचे बोलणे ऐकून लोक जमा झाले. त्यांना तो ताडी विकणारा सांगू लागला, मी ताडी झाडावरून काढल्यावर हा ब्राह्मण माझ्याकडे ताडी मागू लागला व पैसे नाही म्हणाला. आधी मी ताडी देण्यास नकार दिला, पण नंतर तयार झालो तर हा आता ताडी पीत नाही. ब्राह्मणाला ताडी पाजण्याची माझी संधी आता जाईल. जमलेले सर्व लोक गौडच होते. त्यांनी जबरदस्तीने शंकरभट्टांना ताडी पाजली. दुर्दैवाला दोष देत शंकरभट्ट लडखडत जाऊ लागले. मार्गात एक तपोभूमी लागली. एका व्यक्तीने त्यांना दत्तानंद स्वामींपुढे नेले. तेव्हा दत्तानंद म्हणाले, अरे शंकरभट्टा, तुझ्यावर श्रीपाद स्वामींची केवढी कृपा. त्यांनी स्वहस्ते तुला अमृत पाजले व तू ते ताडी समजलास. त्यानंतर अनंत चैतन्य लाटा आदळत असल्याचा शंकरभट्टांना अनुभव आला. माझ्यात असणारा मी नष्ट होऊन समस्त सृष्टी स्वप्नवत वाटत होती. श्री दत्तानंद स्वामी म्हणाले, पूर्वी तू जास्त ताडी सेवन करीत असे. तुझी ताडी पिण्याची इच्छा बाकी होती. तुझ्या पत्रिकेतील गंडांतराचा श्रीपादांच्या अमृतदृष्टीने नकळत परिहार झाला. श्री गुरूंच्या महिमेचे कोण वर्णन करू शकतो? वेदसुद्धा नेती नेती म्हणून मौन झाले.
श्री गुरु म्हणजे प्रबोध शक्ती, प्रबोधिनी प्रवाह. त्यांची सत्यवाणी आपल्या चित्ताला प्रकाशित करते. श्री महाविष्णू प्रल्हाद रक्षणासाठी औदुंबराच्या लाकडी खांबातून प्रकट झाले. श्री दत्तात्रेय म्हणाले, प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपात राहीन. तुझ्यातून नरसिंहदेव प्रकट झाल्यामुळे मी नृसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार घेईन, हे माझे वचन आहे. दत्तानंद स्वामी म्हणाले, मला लहानपणी नीट बोलता येत नसे. माझे वडील मला पीठिकापूरला घेऊन गेले. तेथे यज्ञ चालू होता. यज्ञासाठी लागणारे तूप एका वृद्ध ब्राह्मणाकडे होते. परंतु 1/3 भाग लपवून तो केवळ 2/3 भागच यज्ञाला देई. यज्ञासाठी लागणाऱ्या तुपासाठी श्रीपादांनी श्रेष्ठींना गंगामातेचे जल आणण्यास सांगितले. वेदमंत्र म्हणत ते जल यज्ञस्थळी आणले. ओतताना त्याचे शुद्ध तूप झाले. यज्ञाच्या सांगतेनंतर गंगामातेच्या पात्रात तूप ओतताना त्याचे जल झाले. तेव्हा श्रीपाद त्या ब्राह्मणाला म्हणाले, अग्निदेवाला तूप न मिळाल्याने त्याची भूक त्याने घराचा दाह करून भागविली आहे. जा व तुझ्या राख झालेल्या घराची राख घेऊन ये. ते भस्म पाण्यात घालून 3 दिवस ते पाणी मला पिण्यास सांगितले व मला दोषमुक्त केले. तो ब्राह्मण व मी पूर्वजन्मात एकमेकांच्या नाशाला कारणीभूत होतो. श्रीपादांनी अशा रीतीने आम्हाला कर्मबंधनातून मुक्त केले. दत्तानंद स्वामी पुढे म्हणाले, सर्व देवताच मानवाच्या प्रवृत्तीला, विकासाला कारक आहेत. देवता मानवाला तेज देतात व मानवाच्या आत्म्यावर दिव्य चैतन्याचा वर्षाव करतात. श्रीपाद प्रभूंचे चरित्र कोणीही कुठेही पठण केल्यास श्रीपाद प्रभू स्वतः सूक्ष्म रूपाने ऐकतात. एकदा श्रीपादांच्या उपनयन संस्काराच्या दिवशी दत्तदास नावाच्या एका भक्ताने दत्तचरित्र सांगितले.
ते म्हणाले, अनसूया व अत्री महर्षी या परमपावन दाम्पत्याला पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. त्याचे नाव दत्तात्रेय. तेच श्रीपाद श्रीवल्लभ रूपात पीठिकापुरममध्ये अवतरले आहेत. त्यांचे आज उपनयन झाले. त्यानंतर प्रभू अधिकच तेजपुंज झाले. अशा दीनजन उद्धारक प्रभूंचे नित्य मांगल्य होऊ दे. हीच कथा 53 वेळा कथन झाली. श्रीपाद म्हणाले, एकदा सांगितलेला कथाभाग एक अध्याय समजल्यास असे 53 अध्याय पूर्ण झाले आहेत. माझ्या चरित्रातील 53 अध्याय श्रद्धेने पूर्ण करणाऱ्याला देण्यासाठी असलेले फल लगेच त्याला द्यायचे आहे. बाबा शंकरभट्टा, श्रीपाद भावनेनेच संतुष्ट होतात. दत्तप्रसाद हीन कुलातील व्यक्तीने जरी दिला तरी त्याचा स्वीकार करावा. अस्वीकार केल्यास आपण कष्टांना बळी पडतो. श्रीपाद प्रभूंनी भक्तांना दिलेली 12 अभयवचने. माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. मनोवाक काय कर्मणांनी मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. मी पीठिकापुरममध्ये प्रतिदिन मध्यान्हकाळी भिक्षा स्वीकारतो. माझे येणे दैवरहस्य आहे. सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्मजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. अन्नासाठी तळमळणाऱ्यांना अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुमचे अंतःकरण शुद्ध असले तर माझा कृपाकटाक्ष सदैव तुमच्यावर असतो. तुम्ही ज्या देवता स्वरूपाची आराधना कराल, ज्या सद्गुरूंची उपासना कराल, ती मलाच प्राप्त होईल. तुम्ही केलेली प्रार्थना मलाच पोचते. माझा अनुग्रह, आशीर्वाद तुम्ही आराधिलेल्या देवतेच्या स्वरूपाद्वारे, तुमच्या सद्गुरूच्या द्वारे तुम्हाला प्राप्त होतो. श्रीपाद श्रीवल्लभ केवळ नामरूपच नाही, सकल देवता स्वरूप समस्त शक्तीचे अंश मिळून माझे विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारेच समजू शकेल. श्रीपाद श्रीवल्लभ हा संपूर्ण योग अवतार आहे.
जे महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहेत. तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्ममार्गाचा, कर्ममार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव मी तुमचे रक्षण करतो. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. अध्याय 10वा समाप्त.